Praise the Lord everybody. ज्या देवाने मला आईच्या पोटातून पडलेपासून वेगळं करून प्र त्यांच्या कृपेने मला बोलवलेले आणि पापातून पाप मरणातून विमुक्ती केलेले त्यांच्या प्रियपुत्र येशू ख्रिस्ताच्या नावावर तुम्हाला सर्वांना सलाम. खरोखर प्रभूचं आगमन जवळ आहे म्हणून आणि स महाराष्ट्रामध्ये खेड्यापाड्यामध्ये सर्वांना सुवार्ता पोचू दे म्हणून दर्शन घेऊन काम करणारे हे र रॉफे चॅनल चा निमित्ताने त्या मीडियाने मी तुमच्या समोर उभारलेले संधी प्रभू दिल्याबद्दल देवाला कोटी कोटी प्रणाम. खरोखर माझ्या जीवनामध्ये झाले झालेल्या आश्चर्य गोष्टी तुमच्या समोर ठेवायला मग मला संधीसाठी मला प्रोत्साह केल्याबद्दल त्यांना पण मी thank you सांगते. आणि ह्या ह्या सुवार्ता सेवा शंभर पट त्यांचे आशीर्वाद करू दे, फल होऊ दे आणि त्या काम करणारे डायरेक्टरपासून सर्वांनी देवाने भरपूर आशीर्वाद करू दे आणि देवाला स्तुती असो. मी माझं नाव शालिनी ट्रेवेली, माझ्या पतीचं नाव बिशप डॉक्टर एम ई ट्रेवेली. आम्ही दोघं महाराष्ट्राला आल्यावर चाळीस वर्षापासून ब्रेड ऑफ लाईफ मिनिस्ट्रीमधून सेवा करते. खरोखर आज माझ्या जीवनामध्ये केलेले सर्व गोष्टी तुमच्या समोर मांडायला प्रभू दिलेले अनेक वेळा देवाला स्तुती सांगते. आणि खरोखर मी एक ख्रिश्चन फॅमिलीमध्ये जन्म झालेले होता म्हणून संडे स्कूल आणि फॅमिली प्रेयरमुळं देवाबद्दल बेसिक काय प्रिन्सिपल्स मला माहिती आहे, परंतु एक इम्प्रेशन होतं देवाबद्दल मला. काय इम्प्रेशन आहे, हे देव सुपरमॅन आहे, हे देवाचं पार्टीमध्ये असले ना मग सगळ्यांना देवाने मग छान आशीर्वाद करेल, मला चांगलं सर्व्हिस मिळेल आणि चांगलं सेटलमेंट होईल, हे जगाचा आशीर्वाद भरपूर मिळणार आहे म्हणून इच्छाने देवाच्या पार्टीमध्ये राहू असं माझं इच्छा होता. खरोखर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, इस्रायल रा पहिला राजा सौलाने गाढवा शोधत आले, हरवलेले गाढवा शोधत आले, परंतु त्यांना मिळाले राजाचं मुकुट मिळाले. असंच माझ्या जीवनामध्ये सुद्धा खरोखर मी हे जगीचे आशीर्वादासाठी प्रभूकडे आले, प्रभू परलोकाचा मुकुट मला दिले. Praise the Lord, देवाला स्तुती असो. आणि नंतर मी सतरा वर्ष असताना एक दिवस खूप नाराजमध्ये असतात, म्हणजे मी बारावी परीक्षा झाल्यावर मुलांना एक मैत्रिणीला बुक देऊन टाकले मी, रिझल्ट्स आले नाही. मग त्या दिवशी आमच्या आई वडील खूप रागवले मला, तू बुद्धी नाही, तुला अक्कल नाही, रिझल्ट यायचं अगोदर कसं दिले. त्या समय माझं मन खूप खिन्न झाले, मी खूप नाराज होता. त्या दिवशी प्रभू मला भेटले. त्या दिवशी संध्याकाळी एक रिवायवल मीटिंग म्हणून एक ठिकाणी होता, मिशनरी आले होता. मग खूप आशाने इच्छाने मी तिथं मीटिंगला बसले होता. त्या टायमाला त्यांनी दुसरा पेत्र त्याच्यामध्ये वचन सांगतो होता, काय म्हणून, तुझं देव तुला प्रेम केले, तुला प्रेम केलं म्हणून आणि त्यांचे आगमनाचा दिवस पण तुम्हाला पुढे ढकलते तुझ्यासाठी, तू अजून तारण आले म्हणून. मला आश्चर्य वाटले, माझ्यासाठी एवढं मोठा प्रोग्राम पोस्टपोन करणारे देव एवढं मला किंमत देते का, एवढं मला प्रेम करते का? ह्या देवाला माझं जीवन समर्पण करायला पाहिजे असं मी ठरवलं त्या दिवशी. मग मीटिंग झाल्यावर मी गुडघे टेकून रडून रडून मी असं प्रार्थना केले, प्रभू आजपासून माझं जीवन तुझ्यासाठी. त्या दिवशी मला क्रुसाबद्दल काय, पापाबद्दल, येशू ख्रिस्त काहीतरी केले एवढंच माहिती आहे. आम्ही सतरा वर्ष असताना सुद्धा खूप इनोसेंट होता त्या टायमाला. आणि मी घरी येताना एक गाणं माझ्यामध्ये येत होता, జీవించుతున్నాడు యేసు ప్రభు माझा मा ना हृदयములో, म्हणजे जी येशू ख्रिस्त माझ्या जीवनामध्ये माझ्या हृदयामध्ये जीवन आहे असं मी आनंदात आले. मग तेव्हापासून आंध्रा ख्रिश्चन कॉलेजमध्ये मी बी बी एस सीला ॲडमिशन घेतले. मग तेव्हा बायबल स्टडीला सगळं जात होता. नंतर नंतर माझ्या जीवनामध्ये पहिला गोष्टी ह्या वचनामुळं आणि तुम्ही सर्वांनी बघितले तर एकशे एकशे वन फॉर्टी सेवन एकशे सत्तेचाळीस आणि पंधरा वचनामध्ये स्तोत्र एक वचन आहे, येशू देवाचं वचन वेगाने जाते. अरे वेगाने जाणारे को काय काय साधा हे बस विमान हे नाही आहे, आणि रेस पण अल्ट्राव्हायोलेट रेस, आणि हे का काय काय बाळ पोटात असताना, आईचं पोटात असताना बाळाचं हृदय कसं काम करते ते करणारे स्कॅनर्स आहे. स्कॅनर म्हणजे स्कॅनरमध्ये रेस खूप स्पीडमध्ये जाते, त्याच्यापेक्षा स्पीडमध्ये जाणारे आपला वचन आहे, देवाचं वचन आहे. ह्या वचन स्कॅनर म्हणून माझ्या जीवनामध्ये काम केले. खरोखर पाप म्हणजे माहीत नाही मला, मला विचार असतो होता, आईला माहीत नसताना मी एक काजू खायचं आणि बदाम खायचं आणि भावाला मारायचे, हे दोनच पाप करत होता ना मी. मग पाप म्हणजे काय असं वाटत होतं मला जीवनामध्ये. परंतु पन्नास वर्षानंतर मी सांगते, ह्या वचन मला स्कॅनर आहे. ह्या स्कॅनरचं खाली मी बघितल्यावर माझ्या जीवनामध्ये, माझ्या शरीरामध्ये एक कणसुद्धा चांगलापणा नाही. सगळा पाप समुद्र असं मला कळाले ह्या वचना स्कॅनरमध्ये. हो माझं प्रिय मुलांनो, खरोखर ह्या स्कॅनरचा खाली आल्याशिवाय प्रभूकडे जाणार नाही. पहिला पैरी देवाला पाप कबूल नाही आणि कबूल नाही केलेले पाप कधीतरी समोर येईल, कधीतरी समोर येईल. याकोब छानपैकी आले, मग तिथं बेतेलकडं देवाकडं बिझनेस स्टार्ट केले, कपडा मकान दिले तर मग तुला मी दहा टक्के देतो म्हणले, परंतु कबूल केले नाही. परत ते वीस वर्षानंतर जाताना त्यांना क्लिष्ट परिस्थिती आल्यावर देवाकडे आले, त्यांच्या पाप त्यांना समजल्यावर कबूल केल्यावर देवाने मार्ग मोकळे केले. हो, आपला पवित्र देवाकडे येणे पहिला मार्ग पाप कबूल करणे. तुमच्या पाप कधी कबूल नाही केले ना, परत कधीतरी आपला समोर येईल. माझ्या जीवनामध्ये पण असं झाले. आठवीला आम्ही द्राक्षा बागेत गेले पिकनिक म्हणून, तिथं ग दुपारीपर्यंत म्हणजे सगळं बघून गड काढून घेतले, म्हणजे बिन सांगताना, आणि घरी आले. दुसऱ्या दिवशी मॅडम, प्रिन्सिपल मॅडम रागवले, ते सॉरी सांगितले, झाले. परंतु सतरा वर्षानंतर मी बायबल वाचताना अनुवादा पुस्तकमध्ये असं आहे, तुम्ही कोणाच्या शेतात गेले तर तुम्ही पोट भरून खावा, परंतु पिशवीमध्ये गा आणायचं नाही म्हणले. आम्ही पिशवीमध्ये आणले. त्या दिवशी मी केलेले आठवीला केलेले हे चूक प्रभू समोर मी क कबूल केले. कबूल केल्यामुळं देवाने, म्हणजे दे देवाचा उद्देश काय, कबूल करणे, पाप कबूल करणे. मग त्या स्कॅनरच्या खाली आपलं जीवन सगळं समजते. प्रभूने माझ्या जीवनामध्ये पहिला स्कॅनर, ह्या वचनाचा स्कॅनर मला खूप उपयोग झालेले आहे. आणि दुसऱ्या गोष्टी माझ्या जीवनामध्ये आणि ये स्तोत्र एकशे सात पंधरा वीसा वचनमध्ये असं आहे, यहोवाने त्याचे वचन पाठवून बरं केले. देवाचं वचन पाठवून बरं करायचं म्हटल्यावर आश्चर्य वाटते मला. वचन पाठवून कसं करायचं मला माहीत नव्हतं. आणि असंच सिरिया देशा सैन्याधिपती नामान गेल्यावर अलिशा संदिष्ट म्हटले बाहेर सुद्धा आले नाही. त्याने म्हटलं जाऊन यर्दानमध्ये बुडवा म्हटले, वचन बोलले. मग त्याने रागाने जाताना एक सेवक म्हटले, मालक ते वचन वाक खूप ताकद आहे, वाकमध्ये वचनामध्ये ताकद आहे. ते संदिष्ट बोललेले वचन तुम्हाला योर्दान नदीजवळ वेटिंग करते, तुम्ही ऑलरेडी बरं झालेले असं सांगितले त्यांना. त्या वचन बारा वर्षाचा स्त्री, रक्तस्रावाचा स्त्री, येशूचा वस्त्राचा गोंडा त्या टच केल्यावर देवाचं वचन ते सादृश्य आहे, ते केल्यावर त्यांनी बरं झाले. म्हणजे वचन पण बरं करतात. हो, माझ्या जीवनामध्ये खरं केले. आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये आल्यावर मग प्रभूने मला आम्हाला हे इथं बेतशालोममध्ये एक प्रभूचा वचनाप्रमाणे आम्ही मंडळी सुरू केले नव्वद सालामध्ये. सुरू केल्यावर मग देवाने आशीर्वाद केले. ओबेदेदमच्या घरात तीन महिना देवाचा कोश होता, देवाचा वेदी होता, तेव्हा त्यांना त्यांच्या सर्व परिवाराला देवाने आशीर्वाद केले. बरोबर आहे. असंच मला पण देवाने ह्या आमच्या घरात बेतशालोममध्ये मंडळी स्थापन केले. प्रभू भोजन सुरू झाल्यावर मला पण आशीर्वाद केले. तुम्हाला सर्वांना ह्या गोष्टी माहिती आहे का? त्या आशीर्वाद काय आहे की माझ्या शरीरामध्ये कॅन्सरचा व्याधी त्या टायमाला मंडळी सुरू झाले एक वर्षाचा अगोदर हे आशीर्वाद मला मिळाले. तुम्ही म्हणेल आंटी काय कॅन्सर आशीर्वाद आहे का? हो बरोबर आहे. प्रभूचं वचनामध्ये असं आहे, तुझं देव तुला प्रेम केल्यामुळं त्या आशीर्वाद ते शाप तुम्हाला आशीर्वाद केले, मला आशीर्वाद केले. खरोखर मी डायरेक्ट <clears throat> report घेताना गेले, मी घेतल्यावर मला आश्चर्य वाटले, मला कॅन्सर आहे का? माझा पास्ट सगळं चांगलं आहे, मी एक गव्हर्मेंट ऑफिसरचं मुलगी आहे, मग सतरा वर्षांना देवाला स्वीकारले, मग सर्व गोष्टी मला प्रभू कळवून कळवून दिले, मग मग असं का झाले मला आत्ता कॅन्सर झाले? मी आश्चर्य वाटले मला. आणि तीन वर्ष प्रार्थना करून देवाचा इच्छाप्रमाण आणि देवाचा कंपनी मेड हजबंड नवरा करून घेतले. मग इथं सेवाला आले महाराष्ट्राला आणि आम्ही मंडळी सुरू झाले. आत्ता काय मला कॅन्सर? आश्चर्य वाटले. लगेच मला एक आठवण आले, मला दोन मुली आहे. पहिला मुलगी काही देऊ दे, पहिला म काय पेरू द्या, कॅडबरी द्या, काय दिले तर पहिला मम्मी ठेव म्हणते, ते स्वतः चूज करून घेते, इच्छाप्रमाण आवडून घेते ते. आणि दुसरा मुलगी सारखं डॅन्स करत असते, गाणं म्हणत असते, काय तुटका मुटका काय दिले तर पण आनंदच घ्यायचा. मला आश्चर्य वाटले, काय गं तू कसं असं कसं घेते म्हणले. ते म्हणले, मुलगी म्हणले, it is from मम, आईकडून मला मिळाले म्हणले. हो, त्यांना किती भरोसा आहे, आईकडून मिळाले, ह्याच्यामध्ये काय रोग नसते, मला पोट फिरणारे, उलटे होणारे असल्या गोष्टी मम्मी देणार नाही, असं त्यांना भरोसा असले तर माझं देव मला प्रेम केलेले देव कॅन्सर दिले तर काय वाईट आहे, ते जे साई आहे, फाटक मॅडमचं साई नाही आहे, परंतु मिशन हॉस्पिटलचा शिक्का आहे, परंतु परलोकाचा शिक्का आहे आणि देवाचं सही आहे. देवा घरी आले, गुडघे टेकले, देवा मला दिलेले कॅन्सरबद्दल तुला आभारी म्हणले, आभारी सांगितले. मग नंतर डॉक्टर लोक सांगितले कॅन्सर एकदा बॉडीमध्ये आले तर आम्ही काय सांगू शकत नाही, म्हणजे काय ते परत सेकंडरी सुटेबल काय काय सांगू शकत नाही, आम्ही काय प्रायमरी ट्रीटमेंट करून पाठवते. घरी आले आणि दोन महिना असंच उलट उठून बाथरूमला जायला पण ना ताकद नव्हतं. मी म्हटले प्रभू माझ्याबरोबर बोलतो होता ना पहिल्यापासून, मला लग्नाच्या गोष्टी पंचवीस वचन मला दिले होता, माझ्या मंडळीचा बदल दिले, मला सर्व गोष्टी मला इथं महाराष्ट्राला सेवासाठी बोलवले. तू बोललेस, आज मला बोलणार नाही का? आज बोलायला पाहिजे देवा, मला ताकद नाही, मी घडियार बघत ट्यूबलाईट बघत मरणार का? मी कॅन्सरने मरणार का? असं नाही देवा, तू बोल म्हणले. त्या दिवशी माझा डेली डिवोशनमधला असं गोष्टी होता. आणि स्तोत्र एकावन्न लास्ट पार्टमध्ये असं आहे, तुझं मी तुला दीर्घायुष देईन, माझा तारणाचा अनुभव तुला दाखवेल म्हणले. देवाला स्तुती असो. त्या दिवशी मला आयुष्याच्या पेपरमध्ये त्यांना सही केले प्रभूने, मला दीर्घायुष दिलेले आहे ऑलरेडी. मग त्या दिवशी मला कसं त्या वचन माझ्या शरीरामध्ये कसं काम केले मला माहीत नाही. त्या दिवशीपासून मला ताकद मिळाले, उठले त्या दिवशी. आणि आज ह्या सप्टेंबरमध्ये वीस काल अठ्ठावीस तारीखला बरोबर तेहतीस वर्ष पूर्ण झालेलं आहे. देवाला स्तुती असो. मला आयुष दिलेले, मला वचन पाठवून बरं केलेले देव तुम्हाला मला सर्वांना बरं करेल. ह्या हीलिंग म्हणजे हे स्वस्थता म्हणजे फ्री गिफ्ट आहे. तारणानंतर देवाने दिलेले फ्री गिफ्ट. कोणी एक भिकारी लाईनमध्ये उभारून मग मला पण द्या स्वस्थता असं म्हटल्यावर देव काय म्हणणार, ए तू काय तू जा असं भिकारी म्हणणार नाही, तो हक्काने मागणार. फ्री गिफ्ट आहे, सगळ्यांना मिळणार आहे. मग त्या दिवशीपासून एक गरुड पक्षीसारखं मला देवाने एवढं ताकद दिले. दिवसेंदिवस आम्ही म्हातारपणात सुद्धा मला आता सत्तरला दोन कमी, अगदी सकाळी देवाचं वचन म्हणजे देवाच्या मंदिरात येऊन प्रभू सान्निध्यात बसल्यावर संध्याकाळीपर्यंत पेट्रोल भरलेले गाडीसारखं बंद होत नाही, असं देवाने मला ताकद दिले. देवाचा इच्छा असले तर दीर्घायु दिले ऐंशीचं पुढं प्रभू येऊपर्यंत सुद्धा मी राहणार आहे असं आयुष्य दिले. खरोखर मला दुसऱ्या दिवशी म्हणजे पहिला मला स्कॅनर, त्याच्या वचनाचा स्कॅनर मला माझं प्रभूकडे आणले. दुसरा वचनामध्ये हीलर, ही हीलर म्हणून ह्या वचन माझा मला बरं केले. आणि तिसरा गोष्टी माझ्या जीवनामध्ये असं आहे आणि स्पीकर आहे. आणि <clears throat> पंधरा आधी उत्पत्तीचं पुस्तक पंधरा पहिल्या अध्यायामध्ये देवाचा वचन यहोवाचा वाक् अब्राहमाला दर्शन दिले. म्हणजे वचन येऊन त्यांना बोलले, वचन येऊन वचन बोलतात रे, नक्की ह्या वचन बोलतात, माणसापेक्षा स्पष्ट बोलणारे. आपल्या जीवनामध्ये अनेक अनेक प्रॉब्लेम्स आहे, अनेक प्रॉब्लेम्स. आज पूर आले तर सगळे अनाऊन्समेंट्स असतात आणि सुनामीला नो अनाऊन्समेंट, झोपलेल्या झोपून उडून जातात. मग आपल्या जीवनामध्ये किती सुनामी रे, किती आज चांगलं आहे, उद्या कुठला प्रॉब्लेम आपल्यावर येते आपल्याला काय माहीत नाही. असं सुनामीला आपल्याला काय पाहिजे माहिती आहे का? देवाकडून उत्तर पाहिजे. माझा मुलगा आहे, त्या त्या खोलीमध्ये सात लहान वयात तीन चार तीन चार वर्षामध्ये तो त्या खोलीमध्ये बसून अभ्यास करत होता. संध्याकाळी सात वाजले, लाईट गेले अचानक, तो काय करेल? मम्मी असं वरडणार भिवनी. मग मी काय करते, नाना सैलस मी इथंच आहे, मी इथंच आहे, भिवू नका, मी यायला लागले. आणि मी म्हणत नाही अरे इकडं जा, कपाट आहे, कॅन्डल आहे, मग काडीपेट्या आहे, ते सगळं बघा तू, असं भाषण करत नाही. मी फक्त त्यांनी किती अँझायटीने वरडले ते अँझायटीने मी उत्तर देते, नाना मी आहे, तू भिवू नका. हो, आपला सुनामीमध्ये आपल्या प्रॉब्लेम्समध्ये देवाचं वचन पाहिजे रे, देवाचं जवाब पाहिजे, नाहीतर आपण जगू शकत नाही. देव बोलणार आहे तुमच्या प्रॉब्लेममध्ये, तुमच्या सर्वमध्ये. शिमी एक एक माणूस दाविदाला शिव्या देत होता, देताना काय म्हटले माहिती आहे का? आणि खूप शाप देत होता. ते शाप बघून शेजारच्या लोकांना डोकं फिरले. त्यांनी म्हटले, अय्यो राजा, हे मेलेले कुत्रा तुम्हाला काय शाप देते, दोन मिनिटात आम्ही मारून टाकतो. दावीद काय म्हटले, नाही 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 नाही, परमिशन दिलेले प्रभू आहे, बोलू दे, त्यांनी शाप देऊ दे असं म्हटले. हो, आपल्या जीवनामध्ये माझ्या तोंडात कोण तुंकले ना, मग प्रभू प्रभू म्हणेल त्या बिचाराला भांडू नका, मी परमिशन दिले. का का प्रभू मला एवढं प्रेम करते तू, मला ह्या लोक तुंकायला मला का परमिशन दिले? म्हणणार प्रभू, अरे महाराष्ट्र बायका पीठ मळून छान मळून चपाती करते, मग मऊ छान चपाती तुझ्यामध्ये पण तू तुला कोणतरी तुंकले ना, तू जाऊन धुणार आहे, ते धुतले अनेक वेळा, दोन वेळा तीन वेळा धुणार आहे. त्या टायमाला मी माझं स्वरूप तुझ्या तोंडात बघणार रे, तुला खिन्न करणार, तुला मऊ करणार, तुला सात्विकपणा शिकणार, तू माझ्यासारखा स्वभाव तुला यायला पाहिजे म्हणून मी केले रे. असं देव बोलले तर आपण का रडत बसणार, का बसणार, दुसऱ्याला काय दोष देणार नाही. म्हणून म्हटले आपल्या जीवनामध्ये खरोखर काय पाहिजे, देवाचा जवाब पाहिजे. ह्या वचनाद्वारा शिवाय जवाब कुठंही मिळणार नाही. देव बोलणार नाही, प्रत्येक दिवशी बोलणार. तुम्ही कुठं गेले तर पण बोला, देवा मला बोला, मला साधा गोष्टीसुद्धा देव बोलणार आहे, साधा साधा गोष्टीसुद्धा.
मला बोलणारे देवाकडं रोज वचन वाचा. ह्या वचनामधून आज मी प्रभू ह्या ह्या कार्यक्रम आहे, मला हे हे करायचं, मग वचन करायचं, बोलणारे देव. आज तर काहीतरी त्यांचे उद्देश आहे, प्रत्येक त्यांचे उद्देश माणसापेक्षा स्पष्ट बोलणारे देवाकडे या. वचन वाचा, रोज रेग्युलर वाचा, मधी मधी असं उभारू नका, असं वाचा. खरोखर माझ्या जीवनामध्ये सुद्धा देवाने एक स्कॅनर, ह्या वचनाचा स्कॅनर मला प्रभूकडे आले आणि हीलर मला ह्या वचनामधून स्वस्थता मला मिळाले. तिसऱ्या गोष्टी ह्या वचन मला बोलत होता, हे स्पीकर म्हणून काम करत होता, ह्या तिन्ही काम माझ्या जीवनामध्ये करत होता. देवाला स्तुती असो. आपण प्रार्थना करूया. आमचे प्रेमाळू दयाळू देव बापा, खरोखर तू खूप महान आहे प्रभू. तू बोलणारे देव आहे, तू स्वस्थ करणारे देव आहे, तू आमच्या पाप दाखवणारे देव प्रभू. प्रभू असं देव कुठं आम्हाला मिळणार नाही प्रभू. ह्या समयमध्ये प्रभू अनेक लोक ह्या साक्ष ऐकताना माझ्या जीवनामध्ये अयोग्यदासी माझ्या जीवनामध्ये तू केलेले ह्या गोष्टी प्रभू अनेक लोक ऐकणारे, ते ऐकणारे सर्व लोकांच्या मध्ये काम करा प्रभू. आणि त्या दिवशी मग पेत्राने मग कोर्नेलीच्या घरात कॉटेज मीटिंगमध्ये वचन बोलताना त्यांचे मन तयार केले, पवित्र आत्माने त्यांनी ताकताने प्रभू त्यांनी बोलले होता ना, असंच प्रभू आणि ह्या लोकांना पण मन तू तयार केले ना. आज ह्या दिलेले ह्या वचनाचा बी प्रभू काम करू दे, शंभर पट काम करू दे. ह्या वचन निष्प्रयोज व्हायला नको आपला व्ह्युअर्समध्ये प्रभू. त्यांच्याबद्दल त्या ह्या माझ्या जीवनामध्ये केलेले त्यांनी पण धैर्याने विश्वासाने प्रभू तुझ्यावर विश्वास ठेवायला कार्य कर. प्रत्येकांच्या जीवनामध्ये तू बोल प्रभू, तू बोलणारे देव परिचय करून घे प्रभू. प्रत्येकांच्या जीवनामध्ये तू स्वस्थता द्या, तुझं फ्री गिफ्ट द्या प्रभू. प्रत्येकांच्या जीवनामधून स्कॅनर, वचनाचा स्कॅनर खाली त्यांच्या पाप दाखवा आणि तुझ्याकडे पवित्र जीवन जगायला मदत करा प्रभू, सहाय्य करा. हे सर्व वेळ तुला मग मी तुला मी समर्पण करत प्रभू, आम्हाला सर्वकालिक जीवन दिलेले, आम्हाला पाप क्षमा केलेले आणि प्रभू आम्हाला प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी आमच्या बरोबर तुझा मुद्रा, तुझा पवित्र आत्माचा स्टॅम्प आम्हाला दिलेले आणि तुझा पवित्र आगमनासाठी आणि आमचे जीव शरीर आणि प्राण जीव शरीर आत्मा तयार करणारे देव प्रभू, येणारे देव प्रभू, त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर युगयुगा राहणारे असं निरीक्षण आमच्यामध्ये दिलेबद्दल ह्या सर्व गोष्टी, हे छोटीशी साक्ष प्रभू, साक्षद्वारा हे प्रार्थनाद्वारा अनेकांचा बोलणार म्हणून येशू ख्रिस्तांचा नावावर हे सर्व प्रार्थना तुम्हाला समर्पण करते प्रभू, स्वीकार कर. आमेन, आमेन, आमेन.